त्यासोबत अ, डोंगराळे गावातली तरुणी आणि महिला आहेत आणि त्या दिवशी नक्की काय घटनाक्रम झाला होता अ, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की तो युवक कुठला होता आणि नक्की काय झालं होतं. अ, काय सांगशील ताई?
तो तो पण गावातलाच होता, गलीच्या बाहेरच राहायचा. पण सगळे म्हणायचे की त्याने हे काय काय असेल, काय कारण नाही केलं असेल, सगळे सांगायचे मुलीच्या वडिलांची आणि त्याची भांडण झाले असेल असं. त्या दादाने कधी कोणाशी भांडण केले, त्याच्याशी काय भांडण करेल तो? आणि काय फक्त कारण द्यायचं भांडणाचं, भांडण झाले म्हणून त्या चिमुकलीवर अत्याचार केला असं. त्याची नजर गेली त्याने अत्याचार केला, म्हणजे त्याची कोणाचीही नजर गेली तर मुलींना अत्याचार करतील का हे? आज म- लगेच सांगतील नाही मुलीची भांडण झाली असेल, मुलाच्या वडिलांची मुलीच्या वडिलांची भांडण झाली असेल.
हा, हे बघा दादा, ही निव्वळ अफवा आहे. ते मावशी आहे ना, त्या मुलीच्या आजी, त्यांच्यावर जीव वळून टाकायच्या. त्यांची भांडणही झाली नाही, काही नाही. हे फक्त केसला वेगळं वळण जाईल, मग लोक पुढे काय कमेंट करतील. एका नाण्याला दोनच बाजू असतात. झाले असेल भांडण, केलं असेल त्या पोराने असं. हे निव्वळ अफवा आहे. हे स्टेटमेंट बदलायला लावा, ही आमची विनंती आहे.
फक्त तेवढं एक स्टेटमेंट बदला म्हणा, त्यांची काहीच भांडण झालेली नव्हती.
हे हे स्टेटमेंट बदला. चित्राताई वाघ स्वतः बोललेलं आहे असं. त्यांची एका महिन्यापूर्वी वडिलांची आणि त्या मुलाची भांडण झाली, ती निव्वळ अफवा आहे. असं काही आम्ही स्थायिक रहिवासी, आम्हाला जास्त माहिती इथं काय झालंय हे ना.
सगळे बाहेर जाऊन विचारतात त्यांची भांडण झाली होती का असं.
हा, ते का नाही मग बाहेर जाऊन हा मग त्यांची भांडण, ते निव्वळ अफवा आहे, बंद.
जी खरी हकीकत आहे ती पण सांगा.
हा,
मग आता ते सांगितलं, जी
हा,
हम्म.
खरी हकीकत ती सांगा, म्हणजे ते स्टेटमेंट बदलवतील.
त्याचा सकाळपासून दोन मुलींवर डोळा होता.
त्याने फक्त त्याच्या हरामखोराने काहीच नाही.
त्या थोड्या कळत्या होत्या, त्यामुळे त्याचं ती त्यांच्या त्याच्या त्या मुलींवर त्याचं काही चाललं नाही. त्या थोड्या कळत्या होत्या ना, त्या घरी पळून गेल्या. हे काय तीन वर्षाची मुलगी, ती बरोबर सापडली त्याला. त्याला काय ते करायचंच होतं, तो नशेत होता तो नालायक.
अ, तो इथे किती दिवसांपासून राहत होता?
तो इथंच असतो ना, हा इथंच राहतो.
इथेच राहत होता का? आणि त्याचं वागणं कसं होतं म्हणजे?
त्याचं वागणं आता मला पर्सनली काय एवढं माहित नाही त्याच्याबद्दल डिटेल, पण इथं राहायचा तो, त्याच्या आजी त्याच्या आजी सोबत राहायचं, ते मला एवढं माहित नाही दादा त्याचं पर्सनल वागणं.
हा, पण बरं.
दारू प्यायचा असंच होतं ते. असं थोडासा वेगळाच होता तो थोडासा.
बाकीच्या गोष्टी मॅटर नाही करत.
ह्याला जाग्यावर आणा ना म्हणा गावावरती.
आम्ही बघून घेऊ.
आम्हाला फक्त एकदा त्याला विचारायचं, आम्हाला फक्त एकदा त्याला विचारायचंय तू असं का केलं.
आणि ती फाशी काय फक्त दहा सेकंदात फाशी असते त्यांची.
बस, आम्हाला फक्त गावात पाहिजे तो.
फक्त आम्हाला एकदा विचारू द्या त्याला, तू असं का केलं दादा. तू त्याला फक्त एकदा इथं आणा, आमच्या समोर आणा, आम्ही विचारू त्याला.
आणि फाशी नका देऊ, तशीच तशीच हत्या करा त्याची, फाशी नका देऊ,
आमचा गावाचा नागरिक आहे तो, आम्ही विचारू त्याला, आमच्या पद्धतीने आम्ही त्याला विचारू.
काय कायदे बनत नाही का?
तशीच करा त्याची.
कायदा आम्हाला पण माहिती आहे, पण सगळे कायदे असे कायदे आहेत ते सगळे काय करू शकतात.
माझ्या पण दोन चिमुकल्या दादा तिथंच खेळता माहितीये का, त्याच्या घराच्या बाजूलाच खेळायच्या.
कायदा त्या बाबासाहेबांनी लिहून गेले ना, बाबासाहेब सगळा कायदा चांगला लिहून गेले, फक्त त्या कायद्याचा उपयोग चांगला करा म्हणा.
त्याने जसं आमच्या बाळाचं केलं ना तसं त्याचं पण करायला.
आम्हाला तरी सुरक्षा द्या.
तशीच हत्या करा त्याची.
आम्हाला म्हणता बेटी बचाव बेटी पढाव, अरे नाही वाचते तर शिकेल कसं काय ती? जर इथून शाळेत जाण्यासाठी त्यांना हिंमत नसेल, सुरक्षा नसेल तर जायचं कसं मुलींनी? जर घराच्या बाहेर फक्त गल्लीतनं जर मुलगी हे होऊ शकते, ती इथून मालेगाव जाऊन शिकणं खूप कठीण आहे खूप.
ओळखीचे माणसं असं करायला लागले तर अनोळखीवर कसा विश्वास ठेवणार.
हा म्हणजे गल्लीतनं
माझ्या चिमुकल्या पण तिथंच खेळायच्या. ती नसती दावा माझ्या तिच्या जागी माझी पण असू शकली असती माहिती का.
प्रत्येकाच्या घरोघरी मुली आहे, प्रत्येकाच्या घरी मुली. जसं माझ्या नातीचं जसे
त्याला पण
एक तर आहे ना, हे बघा दादा,
हाल केले ना, आम्ही पण त्याचे तसेच हाल करू. आम्हाला तेवढंच पाहिजे फक्त. तो इटा गावावरती पाहिजे, आम्ही पण त्याला ठेसू तसंच.
काही नाही, फाशी नाही, फाशी नाही, काही
आम- महिलांजवळ आहे आम्हाला डायरेक्ट महिलांमध्ये पाहिजे तो फक्त.
सरकारला एकच खात्री आहे, आता इथून पुढे असा अन्याय होणार नाही असं.
डायरेक्ट आम्ही त्याला ठेसणार आहे.
फक्त एकदा सरकारने खात्री दिली ना, आता इथून पुढे असं होणार नाही.
का केलं तो आमच्या बाळावर असं? आमचं बाळ तर काही तसं नव्हतं. गल्लीमध्ये खेळणारं, फिरणारं, हिंडणारं बाळ होतं. त्याचं जीवन कसं जगायला पाहिजे त्यांनी? आता कुठं लक्ष देणार?
आई वडील कुठं कुठं लक्ष ठेवते?
आई वडिलांनी सगळं कामं सोडायची का मुलींना सांभाळण्यासाठी?
मुलींना जन्म नाही घालायचं का? का मुलींना जन्म नाही घालायचं? आम्ही शेतामध्ये काम करू का मुलींवर ध्यान ठेवू? कुठं कुठं फिरायचं आम्ही?
नक्कीच अतिशय संतप्त प्रतिक्रिया या गावातील महिलांच्या आहेत, तरुणींच्या आहेत.
आपल्याला नुसतं का होतो तरी त्रास होतो म्हणा.
गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून जी घटना घडली त्याचा निषेध व्यक्त होत आहे आणि ह्या युवतींची जी व्यथा आहे ती नक्कीच शासन दरबारी पोचली पाहिजे आणि योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
नाथ ही चिमुकली त्या नराधमाने उचलून कृत्य केलेले ते सुद्धा सर्व त्यांना पोलीस खात्याला संपूर्ण त्यांनी काय होतं ते पाहिलंय. म्हणजे जे काही थेंब पडलेले रक्ताचे किंवा काही अवयव त्याने तोडून टाकलेले आहेत आणि त्याने कृत्य करून फेकून दिलेलं आहे. तिचा चिमुकलीचा काय म्हणत असेल, ती माय म्हणत असेल का बाप म्हणत असेल? सर्वांना आई बहिणी आहेत, शासनला बी आई बहिणी आहेत आणि सरकारला बी आई बहिणी आहेत. त्यांनी निर्णय असा घ्यायचा पाहिजे, माझ्या समोर, माझ्या गावाच्या समोर त्याला त्याचा म्हणजे बदला व्हायला पाहिजे आणि मग फाशी व्हायला एकदम म्हणजे हा जीव तर्म तर्मय करून जायला हो दादा.
ठीक आहे, ठीक आहे.
अशा खळबळ खळबळ रात्रभर झोप नाही लागत. हा
सांभाळ.
काय म्हटलं असेल यावर्षी चिमुकलीने सांगा तुम्ही. आणि काय केलेलं होतं तिने? याचा एवढा हे झाला असतं त्यांनी याच्या याच्यामध्ये खूप दिला असतं ना.
बोला ना, बनते ना. आहे ना भाऊ, या कुठे पण.